भगवान बाबा हनुमानजी को प्रणाम. महानत्यागी बाबा जुमदेवजी को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव भूतबाधेमुळे झाला वडिलांना असह्य पोटाचा त्रास, पण वडिलांना मिळाले पुनर्जीवन. परमात्मा एक मार्ग आहे खास. माझे नाव रोशनी रमेशजी शिंदे, माहेरचे नाव रोशनी उमरावजी पैठेउके आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा प्रथम अनुभव मार्गात येण्याचे कारण सादर करीत आहे. प्रस्तुत अनुभव माझ्या माहेरचा आहे. माझे सासरपण मार्गात आहे व आज आम्ही संपूर्ण कुटुंब सुखी समाधानी आहे. माझ्या माहेरचे कुटुंब मार्गात कसे काय आले याबद्दल सांगू इच्छिते. तेव्हा माझ्या कुटुंबात एकूण सहा सदस्य होते. माझे आई-वडील, माझा मोठा दादा आणि आम्ही दोन बहिणी. आमचे मार्गात येण्याचे मुख्य कारण असे की आम्ही भूतबाधेमुळे खूप त्रासलेलो होतो. माझे वडील डब्ल्यू सी एल कोळसा खदान येथे काम करतात. त्यावेळी त्यांचा पगार तीस हजार रुपये होता. ते जिथे काम करत होते तिथे अचानक त्यांना चक्कर आली. तिथे काम करत असणाऱ्या त्यांच्या सहकाऱ्यांनी त्यांना वलनी येथे सरकारी रुग्णालयात नेले. तिथे त्यांच्यावर डॉक्टरी उपचार करण्यात आला. त्यानंतर त्यांना घरी आणून सोडले व आम्हाला माहिती दिली की उमरावजी चक्कर येऊन पडले. मग दुसऱ्या दिवशी वडिलांना बरं वाटत नव्हतं. तिसऱ्या दिवशीपासून त्यांच्या पोटात खूप सुई टोचल्यासारखा त्रास होत होता. आई वडिलांना घेऊन खापरखेडा येथे डॉक्टर गुडधे यांच्याकडे गेली. त्यांच्याकडे उपचार केला पण वडिलांना आराम पडला नाही. तेव्हापासून वडिलांची प्रकृती इतकी खराब होत गेली की आईला काही कळतच नव्हतं की वडिलांची प्रकृती इतकी का खराब होत आहे. मग कोणीतरी सांगितलं की वडिलांना कामठी येथे प्रभात रुग्णालयात मध्ये घेऊन जा. परंतु तिथे पण वडिलांना काहीच आराम नाही झाला. शेजारच्या लोकांना पण माझ्या वडिलांच्या प्रकृतीबद्दल माहिती होती. माझ्या शेजारी एक रजनी काकू राहतात, त्यांनी माझ्या आईला सांगितले की तुम्ही पोटा या गावी तुमच्या पतीला घेऊन जा. श्री ठाकरेजी यांच्याकडे शेवंता मातेचा दर्गा आहे. तेव्हा माझी आई वडिलांना सोमवार या दिवशी पोटा या गावी घेऊन गेली. तर तिथल्या भक्ती नाजींनी माझ्या वडिलांना सांगितले की तुझ्या मागे एक जाणता लागलेला आहे.
तो तुला बर्बाद करायला लागला आहे आणि तुझ्या जीवाला धोका आहे असे त्यांनी सांगितले. मग त्या भक्ती नाजींनी त्यावर एक उपाय सांगितले की तुला मी जे लिंबू देणार ते चौक रस्त्यावर ठेवशील. पण त्यांनी म्हटले की तुझ्या मागे जी बाहेर बाधा लागलेली आहे ती मी दूर करून देणार. पण माझी एक अट आहे, तुला झिलप्याच्या मंदिरात मोठी घंटी वाहावी लागणार. तिने माझ्या वडिलांना हे विचारले तेव्हा वडिलांनी तिला हो असा शब्द दिला. पण त्या उपायाने त्यांना फक्त तात्पुरता आराम होत होता. असे बाहेरचे बघता बघता या देवाला त्या देवाला कोंबडे बकरे वाहता वाहता व डॉक्टरांना पैसे देता देता वडिलांच्या खात्यातील संपूर्ण पैसे संपून गेले होते. पण कोणत्याच वैद्याकडे व डॉक्टरांकडे आराम पडला नाही. एके दिवशी वडिलांनी आम्हाला म्हटले की मी कामावर जातो, मला घरी करमत नाही आहे. कारण वडिलांना घरी राहून एकूण दोन महिने झाले होते. आमच्या कुटुंबात घर खर्च चालवायला कोणीच नव्हते. यामुळे वडिलांनी कामावर जाण्याचा निर्णय घेतला. त्यावर आई त्यांना म्हणू लागली की तुमची प्रकृती खूप खराब आहे, तुम्ही कामावर जाऊ नका. पण माझे वडील जिद्द करू लागले, कामावर जातोच असे म्हणू लागले होते. त्यांनी सकाळी तयारी केली. मग आईला वाटले प्रकृती खराब असल्याने हे जर कुठे पडले तर आम्हाला काहीच माहिती होणार नाही. म्हणून आईने वडिलांसोबत दादाला पाठविले. वडिलांची प्रकृतीमुळे वडिलांच्या सहकारी मित्रांनी त्यांना कोणतेच काम करू दिले नाही. पण वडील अधून मधून खदानवर जायचे. या परिस्थितीत एक महिना लोटून गेला, पण वडिलांचे पोट दुखणे कमी झाले नाही. पोटाचं दुःख सहन होत नव्हते म्हणून वडिलांनी दारू प्यायला सुरुवात केली. मग वडील चोवीस तास दारू पिऊनच राहायचे. पण वडिलांना कुठेच आराम पडला नाही. मग आमच्या गावातील एक शेजारचे काकाजी व त्यांची पत्नी सौ. कमल काकू माझ्या वडिलांना बघण्याकरिता आले होते. ते काका व काकू वडिलांना बघून म्हणाले की तुम्ही तुमची प्रकृती खूप खराब करून घेतली आहे. त्यांच्या अशा बोलण्याने माझ्या आईच्या डोळ्यात पाणी आले. मग त्या काकू आईला समजावत म्हणाल्या की तुळसाबाई, तुम्ही उमरेडला चला. माझ्या नंदेकडे दर्गा आहे, तेथे अंगावरून उतारा उतरवून देतात. मग माझी आई व कमल काकू मंगळवारला उमरेडला गेले. तिथल्या पण दर्ग्यात तेच सांगितले जे पोटा या गावातील भक्ती नाजीने सांगितले होते.
तेव्हा उमरेडच्या दर्ग्यातील मातेने वडिलांना पाच मंगळवार बोलावले होते. सांगितल्यानुसार आईवडील पहिल्या मंगळवारला सोबत गेले. वडिलांच्या अंगावरून उतारा काढला गेला. त्यानंतर त्यांना थोडेफार बरं वाटू लागले. यानंतर पाचही मंगळवार न चुकविता गेले. तेव्हा पण तात्पुरता आराम मिळायचा, परंतु पूर्णतः समाधानी कुठेच मिळत नव्हती. एके दिवशी गावातील नागरिक या नात्याने बाबांचे सेवक श्री रमेशजी मडावी, सेविका सौ. कासाबाई काकडे वडिलांना पाहावयास आले. वडिलांची वाईट अवस्था बघून त्यांनी म्हटले की, तुम्ही बरेच देवी देवता पूजले, वैद्यवाणी केले, पण तुम्हाला कुठेच परिपूर्ण समाधानी नाही लाभली. म्हणून शेवटचा उपाय म्हणजे परमात्मा एक मार्गाचा स्वीकार करा. तुमचे दुःख क्षणात दूर होईल. तेव्हा माझे वडील उत्तरले की, मी मरून जाईल, पण मार्ग स्वीकारणार नाही. असे शब्द त्यांनी अहंकारात बोलले. वडिलांचे असे शब्द ऐकून आईला खूप राग आला व त्या बोलल्या की, तुम्ही तर मरून जाल, पण या लहान लेकरांना घेऊन मी काय इतरत्र ठोकरा खाणार? असे बोलून ती खूप रडायला लागली. तेव्हा वडिलांनी विचार केला की माझा जर जीव गेला तर माझी लेकरं, माझे कुटुंब रस्त्यावर येईल. म्हणून त्यांनी निर्णय घेतला की नोकरीवरून सेवानिवृत्ती घेऊन एका तरी मुलीचं लग्न पाहावं. त्यावेळी माझी मोठी बहीण बारावीमध्ये शिकत होती. परंतु वडिलांची ही इच्छा पूर्ण होण्या अगोदर ते स्वतः मृत्यूच्या दारी पोहोचले. तो दिवस शिवरात्रीचा होता. एकीकडे गावातील लोकांच्या घरी शिवरात्रीचा सण थाटात साजरा केला जात होता, तर दुसरीकडे आमच्या घरी वडिलांना खाली उतरविल्यामुळे रडणे सुरू होते, कारण वडिलांचा जीव काही क्षणाकरिताच थांबलेला होता. वडिलांना बघण्यास गावातील लोकांची गर्दी जमलेली होती. तर काही लोक वडिलांच्या मुखात शेवटचे पाणी म्हणून चमच्याने पाणी पाजत होते, तर काही म्हणत होते की आता जीव गेला की काय. दुपारचे चार वाजत आलेले होते, लोकांची गर्दी वाढत होती. वडिलांचा जीव काही क्षणाकरिता थांबला होता. तेवढ्यात माझ्या मोठ्या दादाच्या मनात काय सुचले कुणास ठाऊक. उपस्थित गर्दीमध्ये बाबांचे सेवक श्री रमेशजी मडावी हे उपस्थित होते. तेव्हा माझा दादा रडत रडत त्यांच्याजवळ गेला व म्हणाला की, मामाजी मला मार्ग घ्यायचा आहे. तेव्हा श्री रमेशजी मडावी यांनी वेळ न गमविता सुचविले की, वडिलांना उचलून गाडीत घे.
आपण मार्ग घ्यायला मार्गदर्शकांकडे जाऊ. श्री रमेशजी मडावी यांना पूर्ण विश्वास होता की या महान दैवी शक्ती समोर यांचे प्राण नक्की वाचणार. तेव्हा सरळ गाडी मार्गदर्शकांच्या घराकडे फिरविली. आम्ही पण यांच्या मागोमाग येण्यास निघालो. मार्गदर्शक श्री पांडुरंगजी हावरे नुकतेच शेतातून आलेले होते. मार्गदर्शकांच्या घरी भगवान बाबा हनुमानजीच्या प्रतिमेसमोर झोपविले. माझ्या वडिलांच्या कमरेला वैद्यांनी दिलेले धागे दोरे होते, ते तोडायला लावले आणि विनंती करून एका भगवंताच्या नावाने तीन फुकांचे तीर्थ बनविले. तीर्थ एका चमच्यात घेऊन माझ्या वडिलांना पाजले व थोडे तीर्थ चेहऱ्यावर व डोळ्यावर शिंपडले. तर बघा, तेव्हा आश्चर्यच घडले. आम्हाला प्रथमतः मार्गातील दैवी शक्तीच्या गुणांचा अनुभव साक्षात बघायला मिळाला. कारण माझ्या वडिलांचा गेलेला प्राण दैवी शक्तीने परत दिला. तीर्थ डोळ्यांवर शिंपडताच वडिलांनी दचका दिला, डोळे उघडून बघायला लागले. तेव्हा आमचे आनंदाश्रू गगनात मावेनासे झालेले होते. त्याक्षणी मार्गदर्शक काकांजीकडील काकूने वडिलांची मान आपल्या मांडीवर घेतली व त्यांना म्हटले की, उमराव दादा, तू घाबरू नको. फक्त तू बाबा हनुमानजी, बाबा हनुमानजी म्हण. तुला काही होत नाही. आता बाबा हनुमानजी आहे तुझ्याजवळ. फक्त बाबा हनुमानजी म्हण. काकूंच्या सांगण्यानुसार वडील तसेच बाबा हनुमानजी म्हणू लागले. माझ्या वडिलांनी आठवड्यापासून काहीच खाल्लेले नव्हते. त्यांची प्रकृती एवढी खराब झालेली होती की ते सलाईनवर दिवस काढत होते. बघा भगवंताची कृपा, त्या क्षणी वडिलांनी काकूला म्हटले की मला खूप भूक लागली आहे, मला चहा द्या. तेव्हा काकूंनी आपल्या मुलीला चहा बनविण्यास सांगितले. वडिलांना भिंतीचा आढावा देत बसविले व काकूंनी आपल्या हाताने वडिलांना चहा पाजला. वडिलांनी तो चहा खूप आनंदाने पाणावलेल्या डोळ्यांनी घेतला. यानंतर मार्गदर्शकांनी आम्हाला सुचविले, यांना आता काही होत नाही. यांना प्रथमोपचाराकरिता नागपूरला ऑरेंज सिटी रुग्णालयात घेऊन जा. माझ्या दादाने रुग्णालयात नेण्याकरिता त्वरित गाडी आणली व सोबत मार्गदर्शक काकाजी सुद्धा गेले. रुग्णालयात पोहोचल्यावर वडिलांना दाखल करण्यात आले. रात्रीला मार्गदर्शक काकाजींनी वडिलांना एका भगवंताचे तीर्थ व फुका मारून दिल्या. यामुळे वडिलांची प्रकृती स्थिर राहिली. दुसऱ्या दिवशी मार्गदर्शक काकाजींनी माझ्या दादाला म्हटले की, तू आता गावी जा व घरातील सर्व देवी देवतांच्या मूर्तीचे, प्रतिमेचे आणि धागे दोरे विसर्जन कर.
दादा व सेवक श्री रमेशजी मडावी मामाजी घरी परतले. मार्गदर्शक काकाजी रुग्णालयात थांबले. दादा व श्री रमेशजी मडावी मामाजी घरी पोहोचल्यावर दादाने आईला म्हटले, आई तू काळजी करू नको, रडू नको, बाबांच्या कृपेने वडील ठीक आहे. त्यानंतर दादाने कळविले की आपल्याला मार्ग स्वीकारायचा आहे. त्याकरिता घराची संपूर्ण साफसफाई करून सर्व प्रतिमा व धागेदोरे विसर्जन करून हा महान मार्ग स्वीकारायचा आहे. दादा घरातील सर्व साहित्य नदीत विसर्जन करून आले. वडिलांना रुग्णालयातून सुटी झाली. मार्गदर्शक काकाजींनी आम्हाला आपल्या घरी बोलाविले व मार्गाप्रती योग्य मार्गदर्शन केले. वडिलांना दारूचे व्यसन सोडायला सांगितले. त्यानंतर आमच्या कुटुंबाला वचनबद्ध करून तीन दिवसांचे साधे कार्य देण्यात आले. या साध्या कार्यात माझ्या वडिलांचा संपूर्ण त्रास नष्ट झाला. वर्ष दोन हजार आठ ते दोन हजार अठरा, आता येणाऱ्या शिवरात्रीला आम्हाला मार्ग स्वीकारून दहा वर्ष होतील. या दहा वर्षात वडिलांनी कुठल्याही प्रकारचा औषधी उपचार केला नाही. ते सुखरूप असून ठणठणीत आहे. माझ्या सर्व बहीण भावाचे लग्न होऊन ते सर्व आपल्या वैवाहिक संसारात आनंदी आहे. आमच्या तामसवाडी या गावात आपला परमात्मा एक मार्ग एक आदर्श ठरला. गावातील लोकांना कौतुक वाटू लागले की उमरावजीचा प्राण गेलेला असून या मार्गातील एका तीर्थाने त्यांचे प्राण परत आले. खरंच परमात्मा एक मार्ग खरा दैवी शक्तीचा मार्ग आहे, असे लोक आनंद मिरवू लागले. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो. नमस्कार. नाव सौ रोशनी रमेशजी शिंदे. पत्ता मु तामसवाडी, ता पारशिवनी, जी नागपूर. सेवक क्रमांक तेवीस हजार पाचशे वीस. मार्गदर्शक श्री पांडुरंगजी हावरे, तामसवाडी. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.